हंड्रेड व्ह्यूज म्हटलं तर सेलिब्रेशन बनते गाईज, तर आपण सेलिब्रेशन पण करणार आहोत. गाईज, आपल्या घरी बघा कोण आला आहे. सेलिब्रिटी, एक सेलिब्रिटी माझ्या घरी आले. मी कधी विचारही नाही केला होता की घरी माझ्या सेलिब्रिटी येणार म्हणून.
आतापर्यंत तुम्ही जेवढं मला प्रेम दिलं, यापुढे पण असंच प्रेम देत राहा.
ज्ञानेश्वरीला भेटली आई, असं होऊन राहिलं होतं की आईचं भेट होते का नाही का ज्ञानेश्वरी सोबत. हे शर्ट पॅन्ट पीस असं आहे, कारण की बाबा रेडीमेड घालत नाही. हॅलो गाईज, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्रामधील चंद्रपूर या शहरातून. गाईज, आजचा ब्लॉग थोडा let start झाला, पण तुम्हाला एक मी आता मागच्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, खूप खुशीची गोष्ट आहे. आपल्या इंस्टाग्रामच्या एका व्हिडिओवर, जे ज्ञानेश्वरीचा व्हिडिओ आहे, त्याच्यावर हंड्रेड के व्ह्यूज झालेले आहे. बघा, हंड्रेड के व्ह्यूज झाले आहेत. Thank you so much सर्वांचे, ज्यांनी लोकांनी आम्हाला इतका आशीर्वाद दिला. तर आता आपले हंड्रेड के व्ह्यूज झालेले आहे. तसंच आपण ब्लॉगमध्ये पण टाकलेला आहे. या पण मी ब्लॉगमध्ये त्याचं तुम्हाला लिंक देऊन देईल, तुम्ही जाऊन बघू शकता. एकदम डिटेल ब्लॉग आहे हा. तर फक्त साधा छोटा व्हिडिओ होता तो जो मी इन्स्टावर टाकला होता. पूर्ण तिच्याबद्दलचं पूर्ण एक्सप्रेशन, तिच्या घरच्यांचे एक्सप्रेशन सगळं आहे त्याच्यात, तुम्ही बघू शकता त्या ब्लॉगमध्ये. मी याच्यात लिंक टाकून देईल. हंड्रेड व्ह्यूज म्हटलं तर सेलिब्रेशन बनते गाईज, तर आपण सेलिब्रेशन पण करणार आहोत आणि तिच्या हस्ते करण्याचा माझा विचार आहे. तर आता तिच्यासोबत बोलणं झालं आहे, जसंच काही टाइम जमेल तिला येण्याचा, तर आपल्याच घरी आपण तिचं हंड्रेड केचा जो आहे तो केक कट करू गाईज. मग गाईज, आपल्या घरी बघा कोण आला आहे, the celebrity, आपली ज्ञानू ज्ञानेश्वरी. Welcome welcome. कशासाठी आली आहे ज्ञानेश्वरी दीदी? कशासाठी आली आहे? कारण की गाईज, आपले इंस्टाग्रामवर हंड्रेड के झालेले आहे त्या व्हिडिओवर ज्ञानेश्वरीचा, तर तेच आम्हाला सेलिब्रेशन करायचं आहे. आणि बघा, ज्ञानेश्वरी आमची दिसायलाही सुंदर आहे. बघा, क्वीन आहे क्वीन.
पूर्ण
तर गाईज, आपण हंड्रेड के चा केक पण आणलेला आहे सेलिब्रेट करायला, है ना रिदा?
मस्त वाटतं.
मस्त वाटला ना?
तिकडे तीनच लावून
क्रीमच लावून आहे फक्त. हा, आणि आपला एक स्पार्कल पण आणला आहे फोडण्यासाठी, सेलिब्रेट करण्यासाठी.
मला भीती लागते त्याला.
<laughs> तर गाईज, आज आपण सेलिब्रेट करून राहिलो आहे हंड्रेड के. हंड्रेड के कसे? कारण की आपल्या इंस्टाग्रामवर जो ज्ञानेश्वरीचा फर्स्ट व्हिडिओ टाकला होता मी, जेव्हा कलेक्टरनी ज्ञानेश्वरीला सर्टिफिकेट दिलं होतं इंटरनॅशनल बुक्स ऑफ रेकॉर्डच्या शॉर्टेस्ट वुमन म्हणून जे आलेलं होतं, जे सर्टिफिकेट दिलं होतं, त्यानंतर आम्ही कलेक्टर ऑफिसच्या बाहेरच जो व्हिडिओ बनवला होता, त्याच्यावर तुमचं जे हंड्रेड के जे प्रेम आलेलं आहे तेच आम्ही सेलिब्रेट करत आहोत. ते तुमच्यासोबत सेलिब्रेट करायचं होतं म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत की बुवा तुम्ही पण आमच्यासोबत सेलिब्रेट कराल म्हणून. तर त्यासाठी केक आणलेला आहे.
आज पहिल्यांदा ज्ञानेश्वरी माझ्या घरी आली आहे. सेलिब्रिटी, एक सेलिब्रिटी माझ्या घरी आली आहे. मी कधी विचारही नाही केला होता की घरी माझ्या सेलिब्रिटी येणार म्हणून, की आपली एक सेलिब्रिटी आलेली आहे. तर तेच आता सेलिब्रेट करायला मी, ज्ञानेश्वरी आणि अलंकार आमच्या घरी केक घेऊन आलो आहे. आता आता सेलिब्रेट करू आणि ते सेलिब्रेशन तुमच्यासोबत पण शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवून राहिलो आहे. कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. सिद्धार्थ आता सेलिब्रिटीला काय चारणार? केक. चलो चलो रिदात. हा, मम्मा बी, रिदात बी. हॅपी टेन के म्हणायचं. Happy happy hundred K, ten K नाही, हॅपी हंड्रेड के. अरे तूच खाऊन राहिला का? हॅपी हंड्रेड के. ये वा. ए रिदात, पहिले कॉंग्रॅच्युलेशन कर ना. अरे हात कोणता देऊन राहिला? हा, असं होतं आमचं सेलिब्रेशन हंड्रेड केचं. माझ्या इंस्टाग्रामच्या जो प्रोफाईल आहे त्याच्यावर नाही का, ह- अं, जे मी व्हिडिओ टाकला होता ज्ञानेश्वरीचा, त्याच्यावर हंड्रेड के झाले. अं, तुम्ही बघू शकता. <clears throat> माझ्या प्रत्येक ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी इंस्टाग्रामचं लिंक आहे, तो मी तिथे शेअर केला आहे. तुम्ही जाऊन बघू शकता कोणता तो व्हिडिओ आहे. हंड्रेड केचा तो व्हिडिओ आहे. तर हंड्रेड के झाला, हा कालच झाला होता, म्हणून आज आम्ही सेलिब्रेट केलं ज्ञानेश्वरी सोबत माझ्या घरी.
मला किती मला पण किती म्हणते, थांब तुला दाखवतो, थांब तुला दाखवतो, थांब तुला दाखवतो.
हा? नाही पण रिदा, तुला दाखवलं, दाखवतो ना मी उद्या. स्कूल पाशीच घर आहे ना दीदीचं, पक्का. हा दीदी, हा येस. दीदीला पहा ना, केवढं मोठं सर्टिफिकेट भेटलं इंटरनॅशनल बुक्स ऑफ रेकॉर्डनी. हो पक्का. हा, पाहिलं कसं आहे? हा ए ज्ञानेश्वरी, बघितलं ना?
स्कूलमध्ये मॉनिटर बॅच भेटला.
बा, मॉनिटर नाही, बहुत मोठा बॅच भेटला ना. दाखवलं नाही आता तुला? इतका मोठा बॅच भेटला ना, अवॉर्ड भेटला ना. समोर आणखी जितके काही व्हिडिओज इन गाईस, तसंच अ, ज्ञानेश्वरीचा पेज आहे अ, आपली ज्ञानू म्हणून, Dnyaneshwari Dunedar म्हणून असे तिचे पेज आहे. त्या पेजला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जितके काही ती- अ, तिचे व्हिडिओज, फोटोज येईल त्याला लाईक करा, है ना? <laughs>
मी तुम्हा सर्वांचा धन्यवाद करते. आतापर्यंत तुम्ही जेवढं मला प्रेम दिलं, यापुढे पण असंच प्रेम देत राहा आणि आपली ज्ञानू पेजला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि योगेश दादाचं पण एक यूट्यूब ब्लॉग आहे, त्याला पण फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काही जाता आपली ज्ञानू म्हणजे ज्ञानेश्वरी चालली आहे आपल्या घरी. Thank you, bye.
आई पण आली, आई पण भेटायला आली. हा, ज्ञानेश्वरीला भेटली आई. असं होऊन राहिलं होतं की आईचं भेट होते का नाही का ज्ञानेश्वरी सोबत. आणि हे बा, इकडे याचे नाटकं चालू आहे. बसते बसते.
बसता येते का?
हो मग डिपेंडंट आहे ती, बरोबर बसते बघ.
कसं?
हा, व्हेरी गुड. चला मग. हा हा बाय.
हो, बसता येते. हो, बाय.
चल रे, बाय बाय. तो भाव खाऊन राहिला पाय तो. ओ बाय. <laughs> गेले आता हे सगळे आणि माझा ब्लॉग एडिट करायचा राहिला आहे कालचा. एडिट करतो आणि मग अपलोड करतो गाईस. खूप टाइम होऊन गेलेला आहे, जवळपास आता तीन वाजलेले आहे. पटापट एका तासात अपलोडिंग आपलं म्हणजे एडिटिंग संपवतो, अपलोडिंग करून टाकतो. गाईज, आता संध्याकाळचे वाजले आहे सात आणि आता आम्ही चाललो आहे शॉपिंग करायला दिवाळीची. ये है ना तिथं?
हो.
हम्म.
बघा.
हा, किट कॅट.
बडी वाली चॉकलेट आता छोटी करून.
हा. तर मग गाईज, आता एवढीच फक्त बाबाची शॉपिंग झाली. रिदाची राहिली राहिली आमची काही झाली नाही. आता एक दिवस उद्या रिदाची करू, परवा माझी करू, मग होऊन जाते. मजाच मजा मग आमची. तर गाईज, हे शर्ट पॅन्ट पीस असं आहे, कारण की बाबा रेडीमेड घालत नाही, म्हणून बाबासाठी असेच घेतो आम्ही. तर तीन पॅन्ट घेतले, एक शर्ट घेतला आणि मग आणखी एका जागी किड्स वेअरमध्ये बघितलं, पण आम्हाला काहीच पसंत नाही आलं, म्हणून मग आम्ही काही घेतलं नाही. आता उद्या घेऊ रिदासाठी, जिथून हर वेळेस आम्ही घेतो. तर काही आज डिनरमध्ये आहे बढियापैकी चिकन मसाला, सोबत निंबू घेतला आहे आणि पोळी आहे, कारण की आता मग काही दिवसांसाठी पुन्हा बंद होऊन जाईल, कारण की मग दिवाळी वगैरे लागते तर आम्ही खात नाही.
अरे यार, मला ते देतच नाही.
जेवण वगैरे झालं आणि चला आता आपण हा ब्लॉग इथं सेंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. आता भेटूया तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हो जय महाराष्ट्र, बाय.
हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.